नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस अनिकेत शेळके आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी कोणतं तणनाशक त्यामध्ये वापरावं आणि त्यात त्यात बरेच शेतकरी असे आहेत की सोयाबीनची पेरणी केल्यानंतर बहात्तर तासांच्या आतमध्ये सोयाबीन पिकासाठी त्यामध्ये तणनाशकचा वापर करत असतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, जर सोयाबीनची पेरणी केल्यानंतर जर तुम्हाला बहात्तर तासांच्या आतमध्ये तणनाशकाची जर फवारणी घ्यायची असेल तर कोणतं तणनाशक वापरावं, त्याचं प्रमाण काय, कशी फवारणी करावी, सगळी माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला त्यामध्ये लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पेरणी केल्यानंतर म्हणजे सोयाबीन पिकासाठी शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने त्यामध्ये दोन प्रकारचे तणनाशक येत असतात. एक सोयाबीनची पेरणी केल्यानंतर बहात्तर तासांच्या आतमध्ये कोरड्यामध्ये सोयाबीनच्या तणनाशकाची त्यामध्ये फवारणी घेणे. एक दुसरं तणनाशक ते म्हणजे की सोयाबीन पीक साधारणपणे पंधरा ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान झाल्यामध्ये त्यावेळेस एक तणनाशकची फवारणी घे घेणे. असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये तणनाशकं असतात. जे पेरणीपूर्वी तणनाशक वापरले जातात ते नंतर त्यामध्ये वापरले जात नाही आणि जे नंतर वापरले जातात ते त्यामध्ये सुरुवातीला पण वापरले जात नाही. ही गोष्ट त्यामध्ये नक्की लक्षात ठेवा. तर त्यातल्या त्यात प्रामुख्याने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बहात्तर तासांच्या आतमध्ये जे काही तणनाशक वापरत असतो त्याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यातल्या त्या शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये सोयाबीन पिकासाठी अनेक भरपूर त्यामध्ये वेगवेगळे तणनाशक आहे. जवळजवळ म्हणजे भारतामध्ये सोयाबीन पिकासाठी रजिस्टर असलेली कंपन्यांची तणनाशकं टोटल त्यामध्ये ब्याऐंशी प्रकारचे वेगवेगळे तणनाशक आहे. त्यामध्ये काही सोयाबीनची पेरणी केल्यानंतर आहेत तर काही त्यामध्ये सोयाबीन पंधरा ते वीस दिवसांची झाल्या दरम्यानचे असे वेगवेगळे त्यामध्ये तणनाशक आहे. जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो सोयाबीनची पेरणी केल्यानंतर जर लगेच त्यामध्ये तणनाशकाची जर फवारणी घ्यायची असेल तर अशा वेळेस डाऊ कंपनीचं स्ट्रॉंग आर्म हे त्यामध्ये अतिशय त्यामध्ये चांगलं रिझल्ट देणारं त्यामध्ये तणनाशक आहे. तसे बाकीचे सुद्धा आहेत पण याचा रिझल्ट त्यामध्ये मला चांगला जाणवतो आणि शेतकऱ्यांचा याच्यासाठी फीडबॅक पण त्यामध्ये चांगला आहे. तर शक्यतो जर वापरायचं असेल तर डाऊ कंपनीचं त्यामध्ये स्ट्रॉंग आर्म हे त्यामध्ये तणनाशक वापरा. याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो एक एकरसाठी बारा पॉईंट चार ग्रॅमची त्यामध्ये पुडी येत असते. पूर्ण एक एक एकरसाठी जी ही त्यामध्ये पुडी आहे बारा पॉईंट चार ग्रॅम त्यामध्ये पावडर असते. तर ही काय करायची आहे, त्यामध्ये दहा लिटर त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. दहा लिटर पाणी घ्या किंवा काही त्यामध्ये तुमच्याकडे दहा ग्लास असेल किंवा तांबे असेल ते दहा ग्लास किंवा दहा तांबे त्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि ही पूर्ण पुडी त्यामध्ये टाकायची आहे आणि ते पूर्णपणे मिक्स त्यामध्ये करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, प्रत्येकी एका पंपासाठी जे काही तुम्ही घेतलेलं आहे एक लिटर त्यामध्ये जे काही मिश्रण तयार केलेलं आहे ते प्रत्येकी एका पंपासाठी त्यामध्ये वापरायचं आहे. त्यामध्ये पंपाचा वापर करत असताना पंधरा किंवा सोळा लिटरचा त्यामध्ये पंप वापरायचा आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, अनेक शेतकरी त्यामध्ये चुका करत असतात. साधारणपणे जी काही एक एकरसाठी जो त्यामध्ये स्ट्रॉंग आर्मचं जो काही पॅकेट येत असतो, अनेक शेतकरी त्यामध्ये दीड एकर किंवा काही काही शेतकरी बरेचसे त्यामध्ये दोन एकरपर्यंत त्यामध्ये क्षेत्र भागवून टाकतात. म्हणजे एक एकरसाठी त्यामध्ये फक्त पाच ते सात पंप त्यामध्ये बरेचसे शेतकरी घेत असतात. पण अशी चूक बिलकुलही करायची नाही. जर तुम्ही असं केलं तर नंतर काय होत असेल तुम्हाला माहीत असेल की तण त्यामध्ये लवकर उगून येतं. तर एक एकरसाठी करत असताना त्यामध्ये दहाच पंप त्यामध्ये कंप्लीट करायचे आहे.
आणि फवारणीसुद्धा घेत असताना एक लक्षात ठेवायचं आहे, पेरणी केल्यानंतर बहात्तर तासांच्या आतमध्ये पहिली गोष्ट आपली फवारणी घेऊन झाली पाहिजे. त्यात त्यात जर तुम्हाला चांगला रिझल्ट हवा असेल तर चोवीस तासांच्या आतमध्येच त्यामध्ये फवारणी घ्या, जेणेकरून चांगला रिझल्ट येईल. एक दुसरी गोष्ट म्हणजे की फवारणी घेत असताना पूर्णपणे दाट फवारणी घ्यायचं आहे. जे काही वरचं जे काही पूर्ण जमिनीचा भाग असणार आहे त्याच्यावरती पूर्ण त्यामध्ये लेअर म्हणजे एक त्यामध्ये पूर्ण जे काही पंपाचं आपण औषधाची फवारणी करतो पूर्णपणे त्यामध्ये ओली झाली पाहिजे, अशी त्यामध्ये चांगली दाट फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून तण वगैरे नंतर उगवणार नाही. ही एक त्यामध्ये गोष्ट आवश्यक लक्षात ठेवायची आहे. आणि ही फवारणी शेतकरी मित्रांनो घेतल्यानंतर साधारणपणे सोयाबीन पिकामध्ये चाळीस ते पंचेचाळीस म्हणजे साधारणपणे पन्नास दिवसांपर्यंत त्यामध्ये तण वगैरे काही त्यामध्ये उगवून येत नाही. आणि अशा प्रकारे ही त्यामध्ये तुम्ही फवारणी घेऊ शकता. जे काही एकरी खर्च आहे शेतकरी मित्रांनो ह्या तणनाशकाचा साधारणपणे पाचशे ते साडेपाचशे रुपयांपर्यंत मध्ये जातो. स्ट्रॉंग आर्मची ही त्यामध्ये किंमत आहे, वेगवेगळ्या भागामध्ये त्यामध्ये किंमतसुद्धा वेगवेगळी असू शकते, पण साधारणपणे पाचशे ते सहाशेच्या आतमध्येच त्यामध्ये या फवारणीसाठी त्यामध्ये एकरी आपल्याला खर्च येत असतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ही सोयाबीन त्यामध्ये पेरणी केल्यानंतर बहात्तर तासांच्या आतमध्ये ह्या तणनाशकाची त्यामध्ये तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. आणि जर मनामध्ये काही प्रश्न असतील, शंका असतील नक्की कमेंट करा. आणि सोयाबीनसाठीचे अजूनसुद्धा वेगवेगळे तणनाशक आहेत त्यांचीसुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती लवकरच येऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की त्यामध्ये सबस्क्राईब करा. धन्यवाद.